नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आज सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम साध्या पद्धतीने ही कोबी आणि मटारची मिक्स भाजी बनवलेली आहे. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ह्याची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहता हे पण नक्की सांगा. तर बघा, आपण ही अशी कोबी ना बारीक अशी कापून घेतलेली आहे, पाण्यामध्ये ठेवलेली. आणि आता त्याच्यासाठी मी असं वाटण करणार आहे, मिरची आणि लसणाची पेस्ट करणार आहे. तर हे मी पेस्ट करून घेऊया. आणि आता बघा, कोबी मी पाण्यातून उपसून चाळणीमध्ये ठेवलेली आहे आणि मटार घेतलेले आहेत आणि ही जी मिरची आणि लसणाची मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला नेहमीप्रमाणेच आपण राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. अगदी साधी भाजी आहे. कोणी कोणी चणा डाळ टाकतं कोबीच्या भाजीमध्ये, तर आता मटारचं भरपूर असं सीझन आहे, त्याच्यामुळे मग मटार आणि कोबीची भाजी बनवलेली आहे. आणि आता हे पेस्ट बनवलेली ना मिरची आणि लसणाची, ही मी टाकलेली आहे. अशी पेस्ट भाजीमध्ये टाकली ना तर टेस्ट खूप छान लागते. तर बघा, आपण मिरची आणि लसूण मस्त परतवून घेणार आहोत तेलात. तुम्ही मिरचीचे तुकडे आणि लसूण ठेचून जरी टाकला तरी छान लागेल. आता मी हे किंचित थोडंसं हिंग पण टाकलेलं आहे तेलामध्ये आणि आता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर आता हे सगळं आपण परतवून घेऊया. हे परतून झालं की लगेच आपण जे मटार घेतलेले ना ते मटारही टाकून आपण ह्याच्यामध्ये छान असे परतवून घेऊया. मटर खूप छान लागतात कोबीच्या भाजीमध्ये, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपण चणा डाळ टाकून जशी कोबीची भाजी बनवतो तर चणा डाळ न टाकता आपण ह्याच्यामध्ये मटार टाकून ही भाजी बनवलेली आहे. तर आता मटार आपण छान असे परतवून घेऊया. थोडेसे सॉफ्ट झाले की लगेच आपण जी कोबी कापून घेतलेली ना, धुवून घेतलेली, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून आता ही मिक्स करून घेऊया. छान असं परतवून घेऊया भाजीला. ही खूप छान लागते भाजी, चपातीबरोबर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर मुलांच्या टिफिनला वगैरे द्यायची असेल ना तरी पण चालते, कारण सुकी भाजी आहे आणि मुलांनाही आवडेल. आणि आता मटारचं भरपूर सारं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मटारचे आपण वेगवेगळे प्रकार पण दाखवलेले आहेत. तर मस्त कोबीमध्ये मटार टाकून ही एक वेगळी प्रकारचीच भाजी खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता हे पण नक्की कळवा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, माझ्या रेसिप्या कशा असतात हे पण नक्की सांगायला विसरू नका. तर आता थोड्या वेळासाठी आपण वाफ देण्यासाठी आपण झाकण ठेवून वाफवून घेऊया. तर बघा, भाजी मस्त अशी वाफवून झालेली आहे. मटार आणि कोबी ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ पण टाकूया आणि मस्त अशी भाजी आपण शिजवून घेऊया छानपैकी. तर बघा, छान अशी मोकळी फटफटीत झालेली आहे, अजिबात कुठे लागलेली नाही आणि खूप छान लागते अशी भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा.
तर बघा मस्त अशी आपण भाजी बनवून घेतलेली आहे कोबीची, कोबी आणि मटारची. एकदम सिंपल पद्धतीने सिंपल भाजी आहे, घरच्याच साहित्यात आपण बनवून तयार केलेली आहे. आणि थोडीशी आपण सुगंधासाठी किंवा छान दिसण्यासाठी आपण कोथिंबीरही टाकलेली आहे. तर बघा आपली भाजी तयार झालेली आहे कोबी आणि मटारची. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा या भाजीसाठी. तर बघा आपण मस्त सर्व करून घेऊया. तुम्ही मुलांच्या टिफिनला नक्की देऊ शकता, त्यांना खूप आवडेल. तर बघा आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.